नमस्कार मित्रांनो, कशा सगळेजण? तर मित्रांनो, आज आहे अ, असा सण की आपल्याला प्रत्येक वेळी शाळेमधून म्हणजे पहिल्या वर्गापासून आपल्याला शिकवलं जाते आज कुठला सण आहे, की आज आपण म्हणतो आज सर बैलांचा सण आहे, बैल पोळा हा सण आहे. तर हा सण स कसा साजरा करतात, काय करतात, या दिवशी काय काय होते. ओ सॉरी, पाणी येत आहे. <laughs> तर हा सण कसा साजरा करतात, काय काय करतात यावेळी, या सणाच्या वेळेस काय बनवल्या जातात, अ, बैलांना कशा प्रकारे सजवल्या जाते, किंवा आपण जे शाळेमध्ये शिकवतात सर आपल्याला पहिलीपासून तर पाचवीपर्यंत सहावीपर्यंत आपल्याला बैलपोळा हा सण कशा प्रकारे साजरा म्हणजे साजरा केला जातो, कशा कसे साजरे करतात, असे भरपूर काही प्रश्न असतात, ते आपल्याला सर शिकवतात, आपण लहानपणापासून शिकत येतो. आणि तसंच आणि आजचा जो सण आहे ना, बैलपोळा हा सण कसा साजरा करतात, आज तुम्ही ते दिवसभर बघणार आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर आपल्या या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण हा व्हिडिओ कधी पण तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचू शकते. तर नोटिफिकेशनला ऑन करून ठेवा. चला मित्रांनो, आता आता आमची त-, सगळी तयारी झालेलीच आहे आणि तुम्हाला दाखवतो आम्ही घरी मातीचे बैल कशा प्रकारे बनवले, काय काय केलं, काय उ-, उद्दंड आयुष्य म्हणजे असं झालेलं आहे त्या बैलांचं. तर आता तुम्हाला दाखवतो. तर हे आम्ही अशा प्रकारे बैल बनवले होते मातीचे, आणि हे भोग आणि दिवा लावला होता. ते इथं बघा, हे म्हणजे मला जसे जमले मी तसे केले, कारण तुम मला आपण कसं नेहमी कुठं ना कुठं आपण कारंजा तालुका कु-, कुठल्या बी आपण शहरात गेलो की आपण विकत आणतो ना, तर आम्ही घरीच बनवले अशा प्रकारे. तर बघा, फायनली आमची सगळी तयारी झालेली आहे. आम्ही फ्रेश पण झालो, आईचं जेवण वगैरे बनवून झालं, आणि जे, अं, बैलांना भोग लावतात ना ते पण आमचं बनवून झालं, म्हणजे चालूच आहे वाटते. तरी मी तुम्हाला दाखवतो, लाईना आत्ताच आला हे बाय. <laughs>
नमस्कार मित्रांनो.
ते आत्ताच आला आणि आता ते फ्रेश होईल लवकरच. आणि चला पहिले तुम्हाला दाखवतो भोग काय लावतात. अरे वा, आई भोग करायला लागली. झालं
आले का?
नाही हे बाई, भोग लावण्यासाठी काय आहे, पुरणाच्या पोळ्या आहे ना, हे पुरणाच्या पोळ्या आहे. तिकडे भजी वगैरे काढून ठेवली, आणि इकडं तर तुम्हाला माहीतच आहे काय आहे ते. तर यांचं सगळं होऊ देतो पहिला, नंतर मग तुम्हाला दाखवतो. काम आहे काय दाखव तर भाऊ, थांब तसं ये पयाला हाय काय आहे काय हाय काय सांग ना, काय आहे?
बैल का
कोणाचा बैल आहे?
पाण्यात
आता घ्या. अरे तू होय गले जा ना घेऊन,
कुठे का पहिले आपल्या इकडे आणतो.
कुठं टाइम लागते
हे पकड, हे बी पकड बरं. एका मिनिटात घेतो, पाहून घेतो. लोक आले की डायरेक्ट गप्पन समोर टाकून दे.
मग पटकन जाते माणसं निघून. काय झालं?
आले नाही
असं घुसत तेवढं मागच्या वर.
काढले का? घेऊन जा.
थांब थांब, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. काढले का?
हो.
हो ना.
चला बा.
काढले म्हणते ना, जा घेऊन जा बा.
बैल आले ना. हा रे, येऊ दे त्याच्या खंड्यात जाऊ दे समोर.
खंड्यात गेले का?
हो, येऊ राहिले ना खंड्याच्या.
इकून येऊ राहिला का?
इकूनच येत असते.
हे सरळ कर रे याले.
हो हे असं जात.
हट हट.
अरे वा, जोडी मस्त दिसायला लागली, चार चार बैल सोबत.
ओ बाबा, ओ बाबा, चला चला.
जा जा. हा चार चार बैल सोबत आहे, चार चार
ए हाता नका करू रे, सरळ राहू बे.
चार चार बैल सोबत आहे वा. चाल चाल.
नारंग हे रंग नको लागते, रंग रंग लागते रे अंगाले. सागऱ्या रंग रंग लागते चालू.
तर हे सगळेजण मंदिरात चालले, तिकडं नारळ वगैरे फोडायचा आहे म्हणून, आणि सगळ्यांची गँग चालली इकडं. चाल.
मारत फारत नाही ते.
हे.
चलता मारू नको त्याले. तसंच आहे ना.
हा. चाललंय नाही उरायला झालं.
या बा.
हा.
मागा ते मागून वाट लय गेलं असा मांग मांग जाय आणि ते जास्त मांग नको राहू दे.
रे.
<laughs>
दोन मिनिटं सही घासली होते त्याचा.
ते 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 नाही का ते मांग पुरं राहिलं.
ते वासरू त्याचा.
दोन मिनटं झाले जास्त घ्या.
हो.
बाबू राजाला मी पकडून आलो. भाऊ.
तर मित्रांनो, बघितलं असेल बैलपोळा कसा साजरा केला जाते. आणि माझा लहान भाऊ तो पण गेलता शेजारचा बैल घेऊन. तर आता ते आला असेल, बघू आपण पहिले तिकडे जाऊ. आला का? तेव्हा आला वाटते. <laughs> नाम लेते शैतान हाजीर. हे आला.
अरे हा पान रे, पुरा परंपरा खराब करून टाकलं.
ते खायला पाहू राहिलं.
हा, त्याला वाटते हाय काय.
नाही, हे नाही खाऊ राहिलं, पण ते खाऊ राहिलं.
हो, तेव्हा मोन्या आवाज देते.
आमची पूजा करा म्हणजे आता.
थांब रे, थांब
मोन्या मस्त आवाज देते. मा म म.
थांब थांब थांब.
फुलं खाली पाहिजे.
घे घे. खायला पाहिजे का? घे, खा. घे. तू नाही.
ते खातच नाही.
नाही, ते नाही खात, ते खातच नाही, ते वासही नाही घेत ते.
ते नाही.
हो, दोन मिनिटं थांब ना.
सुदेश मस्त दिसू राहिला पण आज. <laughs>
पूर्ण पाय, पूर्ण कलर लागला म्हटलं पाय.
ते खात नाही ते.
ते नाही खात.
कोणा
ते नाही, हे नाही खाऊ राहिलो.
हा खाऊ
खाऊन चारून पा, चारून पा, खाते ते.
चा भात खाईन पण
चारून पाय.
खायन.
भात खाय, भात खान.
घे ना रे.
चारून पा तुम्ही खायन.
घे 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 घे.
ते पोळी ते पोळी चारा पोळी.
खाल्लं खाल्ला तर खाल्लं तर खाते ते.
पुरणाची पोळी खाऊ मग, चल.
नाही तर कोणाला माहीतही नाही खाल्लं त्यानं.
पुरणाची पोळी खाय फक्त.
नाही.
नाही, एक घास पण नाही.
विचारा ना सुदेशले.
तेवढीशी
ए सुदेश,
घे रे, घे घे.
तेवढीशी नाही खात ते, एखादा बाट टाका लागते मला.
अहो, पुरणाची पुरणाची पोळी जण.
खाय ना, पाय ना.
ए सुदेश,
घे घे.
हा, नाही
सुदेश, खाल्लं का माहीतचं?
नाही, नसन खाल्लं ते.
गेलच टाकून देते
ते खातच नाही ते.
नाही खाऊ ना.
याले टाकून दे, जाऊ दे.
तेल लावून देऊ का?
कधी काय कर,
देऊन दे, देऊन दे त्याला.
घे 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 घे.
घे खा. बापाले.
ते खाते ते, त्याचं काही नाही, ते नाही खात ते थोडा त्याला.
थांब जो. हा, थांब थांब, आता बस झालं ना.
ते ताटातच पाणी पिते ते.
पाणी पास.
अबे त्याच्यावर नाही बाय, हे बाय, हे बाय नाही.
पिवशा चांगलाच आहे, फक्त लाडाने गेला वाया.
पाय पाय.
हे पाय ना इकडे पाय, पूर्ण कलर लागला मला बाई.
ए चार, ए घे समोर, घे समोर.
या या,
घे तो.
पाहिजे रे आरामशीर.
पाया पडली का?
पाय जो. हा नाही.
पाया पडली. अम्मा, वा रे वा.
पाया तसे तसं पाया पडले.
चला.
हा, घे. हं.
हम्म. पाहिजो आरामशीर.
आरामानं आरामानं.
बैल नाही का पोयात नाही ना.
ते
मागच्या पायाला पुरत आले खाली.
दोन पायाला दिले चालते.
नाही रे, पाय दुखत असते ना. अंगावरून गेलं.
बिचाराचा अंग धुवून राहिले काय काय.
अरे बाबूचे पाय राहिले धुवायचे.
सकाळी उठून घसरलो.
अरे हो बाबू काका, याला सवलं काय सजवलं नाही काय?
अलो कसा घसरला लागले तू? बस त्याला म्हटलं आज तुझा सण आहे म्हटलं.
या.
अरे कोणता सण आहे म्हणतो.
देवाला गरीब आहे.
हो, बरोबर.
तू लक्षात लावली कर कोण.
विसरलेच, काय करणार.
अरे तो अंधारात दिसला नाही असं झालं ते.
हम्म ते तुमच्यासारख्या लोकांचे डोळे कमजोर आहे ना रे.
अरे तो अंधारात दिसत नाही ना बरोबर.
स्वतःले उल्लूची नजर मानता आणि डोळे कमजोर आहे ना, काय करणार तुमच्या लोकांचे.
थांबणार रे, थांबणार रे, घेतो ना रे बाबा.
सुधीदा, ए सुधीदा, याचे याचा
त्यालेच खाऊ घाला, हे नाही खात.
खाते ते, खाते या, खाते
खाऊन
ट्राय करून पहा.
खाते हो, चारून बघ खाते ते.
घे रे, खाय रे.
ना
हाट हाट
रे, खाऊन रे, खाऊन रे.
ते निवड नाही खाऊ राहिला, ते निवड नाही खाऊ राहिला.
खाऊच नाही राहिला ते.
<laughs> असं.
मागच्या वरून ते यायचं इथं खाल्लं होतं ते.
खाल् अबे एखाद्या बारीक खाते
याला चाप, याला चाप.
ते ते पोळी चारून पाहिजे, पोळी पोळी खाल्ली तर खाल्ली.
पण.
आठ.
जीप का
अहं. खातच नाही.
ते खाऊन
जाऊ दे, याला चाप.
त्याला असं सोडलं की त्याच्यातले खाते ते.
ताट पाडून खाऊन घेते ते.
कोणता दादा दाखवतो?
काय पकड ना बिंदास बिंदास पकड, माझ्या हाताला पूर्ण कलर लागला.
चाल चाल.
फायनल मित्रांनो, बैलपोळा कशा प्रकारे साजरा केला जातो तुम्हाला माहीतच असेल. आणि आता जे जे व्हिडिओमध्ये तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असेल, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात की ते उखाणा का काहीतरी घेतत असतात, तर ते काय कोणी घेतला नाही. आणि बैलपोळा म्हणजे त्या एका मित्राचा बैल होता, ते झालं होतं त्याचं काम, ते पळालाच होता, पण ते पळाला नाही, त्याला पकडून ठेवलं होतं. आणि तसंच इथं घरी पण आणले होते, आईनं पूजा वगैरे केली. <laughs> चुटकी ती गेली कामातून, चुटकीचे दातही गेले, तिचे दात दिसत नाही आहे, भोबडी झाली ते. तर फायनल मित्रांनो, आता दरवर्षी किंवा वर्षातला एक सण त्यांचा असतो, तर तुम्हाला ते माहीतच आहे. आणि एक सण का त्यांचा असा सण असतो तो वर्षातून आपण त्याला वर्षभर आपण शेतावर किंवा वावरात कुठल्याही कामाविषयी लावतो, पण त्यांचा असा एक सण असतो त्या दिवशी त्या बैलांना त्या दिवशी कुठंच नेल्या जात नाही, त्यांची आंघोळ, त्यांना जे पाहिजे ते खाणं पदार्थ वगैरे ते सगळं दिलं जाते. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ अशाच प्रकारे झाला आणि या व्हिडिओला जास्त जास्त शेअर करा, कारण खूप जणांना माहिती नाही बैलपोळा कसा साजरा करतात आणि शहरात तर बिलकुलच माहीत नाही कोणालाच. तर जास्त शेअर करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.